कसे काय सगळे मंडळी, बरे आहात ना? बरे असलेच पाहिजे. तर आज आहे आपला गणपतीचं विसर्जन, सेवन डे ब्लॉगमधला सहा सातवा ब्लॉग. तर आज आहे विसर्जन आणि आपल्याला काम लावलं आहे सकाळ सकाळी. सकाळ सकाळी भरपूर दुर्वा काढून आणलेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो केवढा दुर्वा आहे. तर पहिला दुकानात जाऊन येऊयात. तर मित्रांनो आता वाजले आहेत दहा, अजून आरती काय झालेली नाही. तर आता आरती वगैरे करूयात गणपती बाप्पाची, आणि आरती वगैरे झाली की मग गाडी वगैरे सजवायला घेऊयात, गाडी सजवूयात आणि त्यामुळे सामान काय लागणार ते करूयात. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला बोलवलेलं घरी त्यांच्या घरी पण जाऊन येऊयात. आणि जर कोणाच्या घरी मला यायला जमलं नाही तर मला माफ करा, कारण का गडबड खूप आहे यावेळेस, तर तेवढं समजून घ्या. चालतं, आता जाऊन येऊयात, जरा एक काम आहे तिथं. चला, कॅमेरा ब्लर झालाय. मित्रांनो आता आपण आलो होतो दादू दादाच्या इथं, त्याच्या इथं गणपती पाय पाया पडून झालेला आहे. तर आता आपण जाऊयात बाजारात, आपलं काम करून येऊयात. चला तर मित्रांनो आता आपण घेतलेलं आहे सामान सगळं जे हवं होतं ते. आता जाऊयात आणि बघूया प्रसाद वगैरे पण घेऊन जाऊयात आणि जाऊयात घरी. आणि मग नंतरला दुर्वाचा हार आणूयात आणि मग गणपतीला घालूयात, गणपतीला नैवेद्य देऊयात मोदक वगैरेचा, आणि मग विसर्जन करूयात. चला, माझा मित्र येणार आहे पाटील, तो अण्णांचा मित्र
कशाला? कोण? सोम.
पाटील. हा मोदक ठेवू
कधी आता नको. कधी येणार आहे?
थोड्या वेळ येईल बोलला.
पप्पा सोबत त्याच्या हार होईल काय त्याच? नको ना.
दिदे चाललाय ना तुला
करूयात की, एक नंबर आहे.
हा, आता मस्त आहे ते.
व्हिडिओ.
दुर्वा दिसणार ना रे.
एक दोन तीन चार पाचच आहेत.
खट्टी दे.
हम्म. पाच सहा
एक दोन तीन चार चार आहेत,
डिझाईनचं डेकोरेशन.
पाचच आहेत.
तेवढंच बास होईल.
ए हट्टी दे.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत घरात आणि आता तुम्हाला दाखवतो दुर्वाचा हार कसा दिसतो गणपतीला.
बुड्या बिड्या ते एक इकडे केले इकडे.
मित्रांनो आता आपण जास्वंदीचा हार बनवायचा आहे, चला बनवायला घेऊया.
हा घे.
मित्रांनो आता जाऊया आपण फळ्या आणायला. फळ्या डावा जाऊन डायरेक्ट गाडीवर ठेवूयात. गाडीवर फळ्या ठेवून त्यावर गणपती बाप्पा बसायचा आपल्याला. तर हे बघा फळ्या, ह्या फळ्या, चला नेऊयात. कसं दिसतोय बघा, मी बनवलाय.
होय, मी बनवलं.
<laughs> बघा इथं त्या खाली दुर्वाचा हार आहे, हा बघा हा, आणि त्याच्यावरती जास्वंदीचा हार आहे. गणपती पूर्ण भरला आहे. आणि हे बघा कशी मोदक ठेवले तिथं या खायला. आणि मित्रांनो आज आपला सावका बघ ते हलवू नको ग. हल्लंय. मित्रांनो अशा प्रकारे आपलं डेकोरेशन झालेलं आहे गाडीचं, बघू शकताय. असं केलेलं आहे, नॉर्मलच आहे, जास्त काही केलेलं नाही, तरी पण बऱ्यापैकी वाटतं. तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवणार. असं केलेलं आहे डेकोरेशन. मध्ये बसणार आहे गणपती. तर एक गाडी. मित्रांनो आता प्रसाद बनवायचा चालू आहे आपल्या घरात. बघू शकता प्रसाद कसं बनवतात. हे बघा सगळ्या फळांचा प्रसाद चालू आहे.
बोलली.
आणि या डब्यात टाकायचा
बॉगल्या बिगल्यात घेऊन
पळ रे.
आणि हा लाडू गणपती.
तांदूळ.
आणि हा बघा एक गणपती अजून एक.
जा केस विंचरून घे तोपर्यंत.
चल लवकर.
जा. आणि
तर मित्रांनो अशा प्रकारे आरती करून झालेली आहे. हे बघा आम्ही सेम सेम कपडे घातले. कोणी कोणी सेम सेम कपडे घातले तरी? तिघा जणांनी. नाव सांग.
पप्पा, माई आणि काका.
काका. जाऊया आता गणपतीच्या विसर्जनला, बाप्पाला विसर्जित करूया.
गावाला जातोय तो.
कुठं?
गावाला.
गावाला?
हो.
का जातोय गावाला?
चालेल ना. तिथे त्यांचं ती.
होय. तर मित्रांनो सगळ्यांना आता एवढा खास वाटत नाही गणपती जातोय, पण आता काय त्याला जायला लागणारच आहे. तर बघूया आता विसर्जन आपलं कसं असतं.
तेरंडा पकडते.
हा म्हणजे
तेरंडा. गाडीला तेरण.
गाडीला जनांना काय केलंय?
डेकोरेशन गेले ना.
डेकोरेशन केलंय, ते पण दाखवणार तुम्हाला आम्ही. चला बाय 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 कर.
बाय.
मित्रांनो गाडी आलेली आहे, बघू शकताय. मागचे पण गणपती निघाले, मागच्यांचे गणपती निघाले वाटतं. लोक गणपती घेऊन निघालेत. तर आता आपण जाऊया, गाडी आलेली आहे. व्हिडिओ कर गणपती
माळ पसरून ठेव की. त्याचा माळ पसरवा.
त्यातलं काय घ्यायचंय ते घ्या.
काय?
मोठी एक छत्री घ्या.
ये.
आता छत्री.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. जय.
माचीस माचीस दे रे. माचीस कुठं आहे?
माचीस तिथे माचीस त्या पिशवीत पिशवीत आहे बघ.
तुझा फोन अगं.
तिथं आहे. हो हो आहे.
लावते लावते. स्पीकरचा आवाज येणार नाही जास्त.
असता गावाला सांगतो.
इकडे पुढे घेऊन.
अरे ते भैया ए.
हा ते गण नंतर. हा लाव लाव लगेच ये बा माग पाटे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो हे डेकोरेशन गणपती घेऊया आपण वरती. हा बघा इथं बसलेला आहे ना सांग. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय आला की
देव टोप्या तिथे ठेवलेत बा.
ते हॉल मधले एक बॉल लावायला सांग.
हे पकड.
हे काय कॅमेरा माझ्यापाशी
हो.
हे चल.
हे असं मी लावतो या.
हा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
त्यात अगरबत्ती आहे ना?
केळ केळ दे तिथल्या आतमधल्या अंक ग्लास.
ते ग्लास घे तिथला.
केळ वहिनी.
हा घे घे हा हातात घे.
केळी आहेत काय? केळी आहेत काय घरात?
मागं ठेव, हा तुटल हा ते वायर तुटल सावकाश.
तुम्ही दोघा दोघांनी घ्या. हा, तिथं चला घेऊन.
तर मित्रांनो, आता आपण इथं पोहोचलोय. तुम्हाला गणपती दाखवतो, वाडीतले गणपती. पाऊस यायला पाहिजे जोरात.
पिल्लू बरोबर.
चल.
हरिभजन ए थकू नको, ए थकू नको, हात वरती. ऐकल्याशिवाय परत काय म्हणाल म्हणते मी. काळ पावती बंधू पिता पुढे मालवण किनारपट्टा.
हे आता बाप्पा जर निघाले तर सर्वांनी आता आपली जी एनर्जी आहे ती एनर्जी सर्व इथं वापरा.
नाही ना,
बीस रे दाखवला आणि इकडे घेऊन.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. खालीच घाला तिथे.
मित्रांनो, गणपतीला जागा भेटलेली आहे, बघू शकता. आणि मागं पूर्ण गर्दी आहे. मित्रांनो, आता गणपती सरकायला वाटते बहुतेक. पकड, बंद कर.
खाली बस की तू ढोपरावरती दिसतोच काय तू आज?
पाणी घेताय का?
हा.
पहिले
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
आडवा काढायचा तो व्हिडिओ झाला ना. तर गणपती विसर्जन झालेले आहेत मित्रांनो. हा बघा रिकामा पाट. आता जाऊयात घरी. हे बघा सगळे कशी येतात. आता आपली गाडी पण येईल डेकोरेशन वाली. आणि जमलं तर आज आपण वडा समायचा गणपतीचा विसर्जन पण बघायला जाऊयात. विसर्जन पर्यंत नाही थांबायचं, पण थोडा वेळ थांबायचं. काय दादा? मित्रांनो रिकामा पाडा बघू शकताय तुम्ही. काय दादा? चल येत आहेत. तर मित्रांनो आता आपण जाऊया आपला वडार कॉलनीचा गणपती बघायला. चला मित्रांनो तुम्हाला वडार कॉलनीचा गणपती दाखवतो मी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. तर कशी वाटली आपले सेवन डेज सेवन गणपती ब्लॉग्सची सिरीज? जर आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि पुढच्या वर्षी आपण हे नक्कीच करूया. तर चला बाय बाय. बाप्पा पण गेलेत.